उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी च्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवारांची सगळी तयारी झाली त्याच दृष्टीने तयारी नाही एक टप्पा राहिलाय एकूण सात टप्पे टाकले होते आम्ही चाचपणी करण्याचे त्यातले एक एक राहिले एक दीड राहिला समजा दोड राहिले खांदीचा काही कोपरा बाकी दोनशे अठ्ठ्याऐंशी करत आहोत दादा थोड्या वेळापूर्वी तुम्ही पूर परिस्थितीची माहिती तुमच्या कार्यकर्त्यांकडून घेतलेली आहे अनेक पूरग्रस्तांच्या मदती असतील शेतकऱ्यांचं जे काय नुकसान झालं त्या संदर्भात तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात काय नेमकी परिस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचली आणि काय कोल्हापूर सांगली सातारा तो जे बेल्ट आहे सगळा त्या खालच्या धरणामुळं मट्टी टाकली तिने कुणाला माहित तिकडं इकडं महाराष्ट्राचा सगळा दिदारा व्हायला लागलाय कारण काही काय ना शेतकरी छोटे छोटे आहेत काही काही त्यांच्या जर पाणी गेलं त्यांची उभे राख रांगोळी होते त्याच्यामुळे सरकारनं तातडीनं त्यांना मदत द्यायची मी सीएम साहेबांना सुद्धा बोलणार आहे तात्कळ नुसकान वगैरे दादा थोड्या वेळापूर्वी पूर परिस्थितीची माहिती तुमच्या कार्यकर्त्यांकडून घेतलेली आहे अनेक पूरग्रस्तांच्या मदती असतील शेतकऱ्यांचं जे काय नुकसान झालं त्या संदर्भात तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात काय नेमकी परिस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचली आणि काय कोल्हापूर सांगली सातारा तो जे बेल्ट आहे सगळा त्या खालच्या धरणामुळे कोणती मट्टी टाकली तिने कुणाला माहित पहिली इकडं महाराष्ट्राचा सगळा ते व्हायला लागलाय कारण काही करणार शेतकरी छोटी छोटे आहेत काही काही त्यांच्या जर पाणी गेलं त्यांची उभे होती त्याच्यामुळे सरकारनं तातडीनं त्यांना मदत द्यायची मी सीएम साहेबला सुद्धा बोलणार आहे तात्कळ कळलं नुकसान आणि ते धरण पहिले ते कमी करायचे काय असं न मागा लागणार त्या धरणावाल्या आम्ही कारण जर आमचं वाटलं होणार असलं विनाकारण लोकांचं कोल्हापूर सांगली सातारा ही ग्रीन बेल्ट आहे सगळा यांच्या पाण्यामुळे जर आमचे शेतकरी दोस्त होणार असले तर आम्ही नाही दमखाना अजिबात नाही दमखाना आम्ही ती मागणी करणार आणि त्या धरणाच्या मागे लागणार आहेत आम्ही त्यात उद्धव ठाकरे यांना काही बोलणं झालं का पुण्यामध्ये आहेत ते अशा बातम्या येत आहेत की तुमचं आणि त्यांचं काही बोलणं झालंय आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून नाही अधिबा अगदी अगदी शेवटचा प्रश्न काय सांगाल कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना काय आव्हान आहेत कारण की सगळ्यांमध्ये उत्सुकता आहे ज्या विधानसभा येतात पुढे त्या संदर्भात सगळ्या जिल्ह्यातल्या सध्या एवढंच सांग ना सगळ्या जिल्ह्यातल्या ज्या रॅल्या सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट पर्यंत पूर्ण तयारी करा आणि पुणे जिल्हा इथल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शहरासह मराठ्यांनी एक दिवस काम बंद ठेवून ताकदीनं त्या रॅलीत अकरा तारखेला आहे हा अकरा तारखेच्या रॅलीत ताकतेनं सहभागी व्हावी विनंती करतो जरी कुणाला आमच्याकडून फोन गेला नसून विचारलं नसत तरी समाज तुमचं योगदान विसरणार नाही सगळ्यांनी ताकतेनं कामाला धन्यवाद महत्वाचा जो सांगितलं जात होतं की जी आहे त्या संदर्भात कोर्टाने काही समन्स बजावले होते काय एकंदर प्रकरण होता आणि काय समोर आता ते न्यायालयात आहे ना त्यामुळे त्याच्यावर काय बोलणं योग्य नाही मी तर सन्मान केलाय आलो काय प्रकरण काय होत तुमचं काय म्हणणं आता म्हणणं मी देवी मीडियाच्या बांधवाला सांगितलं चला आलो शिमोराजे महान ते दाखवलं प्रकरण काय होत समजी देवी या मीडियाच्या बांधवाला संबंध नाही आलो कारण दाखवले कित्यघाणं घेतला आम्ही त्यावेळेस माझं सामान्यच ते आम्ही दाखवलो त्यात तोट आलं किती घाण वाटून घेतलं मग मी समजा सामान्य तुमचे तुमचे दिले दुसरे आमच्या महाराज म्हणून त्यांनी त्यांचे दिले मग एक जण राहते मला मी नाटकाले देतो म्हणून त्यांचं जर बरं म्हटलं तू त्यांची ते का करतो मला त्यांनी त्याचे दिले का नाही दिले हे मात्र आम्हाला माहिती हे असं त्यात मलाच देवेंद्र फडणवीस येणं नाही देणं नाही फडणवीस यांच्या या सगळ्याच्या मागे मग दुसरीकडे सापडणार मी त्यांना कशातच याच्यातच सापडणार नाही बरं ना ना। याच्यात का त्यांना बदनामी छत्रपतीची त्याच बदनामी होत असते तर तोटाला मी माझा प्रामाणिकपणा होता छत्रपतींचा इतिहास दाखवायचा त्यात माझं जर कुणी असलं तुम्ही असो किंवा ही जनता असं आल्यावर काय करी ना डोक्यात दगड घालता आंधोडी रुपये नाही आम्ही मान्य करत नाही असं हे का त्या पैशाच संबंध अजिबात कसला आणि ते बी दिले असले त्याचे हिशेचे त्यांनी तर ते मात्र माहिती दादा खर तर पुण्याच्या दौऱ्यावर आहात आणि काल एकंदरीत विधानसभा हो अगदी अगदी कसं खाली घ्या तू मागून आज मी दादा त्याच्याकडे एकंदरीत विधानसभा क्षेत्राचा सगळा आढावा घेतलाय काही मीटिंग झाल्या बैठकी झाल्या अशी माहिती मिळते काल रात्रभर या संदर्भात काही समर्थक तुमचे आले होते काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय बोलतात मागणी तर ओबीसी आरक्षणातून सरसगळ मराठ्यांना कुलदेव प्रमाणपत्र व्यवसायाच्या आधारावर आरक्षणाची मागणी फायनल त्यात काही बदल असण्याचं कारण नाही करणार आणि भेटी सुरू आहे परंतु सांगणार नाही आत्ताच एकोणतीस तारखेपर्यंत कारण जे येणारे ते बी सांगतात आणि शिकविणारे खूप असते एखाद्या माणसाला किंवा माहिती देणारे खूप असते त्यामुळे राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्या असं म्हणते मग मी बी शिकलो हळूहळू नको सांगायचं एकंदरीत पण तुम्ही विधानसभेमध्ये तुमचे उमेदवार उभा करणार या संदर्भातली सगळी रणनीती तयार केली आहे का सात तारखेपासून असं ऐकत होते की उभाच करणार आहात सुरूच आहे नाही मी कधीच नाही खोटं बोलत हे आमच्या बांधव असतेच सगळे तुमच्या सांगते सोबत आपण मिळायला कधीच नाही खोटं बोलत आणि समाजाला एक बोलत नाही त्याचा अर्थ दुसऱ्याला बोलतो असं बी नाही दुसऱ्या आमच्याकडे येतच नाहीत खोटं बोलायला तिथे ती कोणाच शेंगा आणत लांबूनच परंतु तयारी सुरू आहे आपण नाही खोटं सांगणार पण पाडायचेत को उभा करायचे एवढं समाजाला विचारायचं राहिलं नस तयारी दोन्ही करून ठेवली आम्ही म्हणजे उभा करायचे असेल ती बी करून ठेवली आणि समाज जर म्हणला नको पाडूच उभा करायचे पाडा ही एकोणतीस ऑगस्ट ला टार्गेट तुमचं मुख्य कोण असणार आहे मुख्य टार्गेट एकोणतीस ला सांगू ना, ना मग आता ते लगेच भूमीमध्ये आहात तुम्ही खरं तर या सगळ्या दोनशे अठ्ठावीस मिशन जे आहे त्याची सुरुवात इथून होईल हे तरी ठरलंय नाही एकोणतीस तारखेपर्यंत काहीच नाही बोलणार कारण खूप दबा धरलाय आता तरी पुण्यभूमीचं नाव काढलं म्हणून तेवढा शब्द मला काढायलाच लागला आम्ही खूप दबा धरलाय कारण दबा धारल्याशिवाय हे शिकार नाही करतायत आम्ही पण खूप तयारीला लावलो आणि तिथे बघतायत असं नाही की त्यांना माहिती मिळत नाही त्यांनाही माहिती आम्ही प्रचंड तयारी सुरुवात केली आम्ही नको ये नाहीत उमेदवार किंवा आहे त्यामुळे आम्ही खूप ताकदीनं कामाला लागले फक्त एवढंच राहिले की समाजाला विचारणं गरजेचं आहे ती एकोणतीस ऑगस्टला एकोणतीस निमित्तानं अजून एक अल्टिमेटम देत आहे तिथपर्यंत शासनाला अजून एक संधी देताय तुमच्याशी संवाद साधण्याची हो दोनदा सांगितलंय त्यांना आम्ही प्रत्यक्ष मीडियाच्या बांधवातून ज्या ज्यावेळेस फोन आले त्यावेळेस सुद्धा की आम्हाला राजकारणात नाही जायचं मलाही नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं आमचं माहिती द्या की लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील हे वारंवार सांगितलं आपण त्यांना याचा अर्थ नाहीच जायचं आम्हाला पण आता त्या जर हे सगळ्यांच म्हणणं आहे हो द्या द्यावेळेस बच्चू कडून आमंत्रण बरोबर केला किंवा काय त्यांच्यासोबत या असं ते म्हणून नाही नाही त्यांच्यासोबत आमच्या सोबत काय सगळे सगळ्याच दुःख सारखंच सोबत काय सार का का, कोणी कोणाचे आलं दुःख दोघांचे सारखेच शेतकरी म्हणजेच मराठा किंवा शेतकरी म्हणजे जनता इल्ली